तू काय सांगशील तुझ्या रोलविषयी?
हा, अ, तिकळी हे जे मालिकेचं नाव आहे, तर अ, या मालिकेत तिकळी मी असते, तीन भावांनंतर जन्माला आलेली मुलगी. सो या मालिकेत आता ते प्रोमोमधनं सगळ्यांना दिसलंय की ते भूत आहे. अ, तिला तिच्यावर खूप अत्याचार झालेले आहेत, तिला अत्याचार तिच्यावर करून तिला मारण्यात आलेलं आहे आणि मारल्यानंतर ती त्याचा बदला घ्यायला ती भूत होते आणि मग त्यांचा सगळ्यांचा बदला घेते. या मा-, या मालिकेत दुसरी पण अजून एक तिकळी आहे. सो ती तिला वाचवण्यासाठी स्वतः झालेले अत्याचार तिच्यावर होऊ नये अ, म्हणून तिच्या रक्षणासाठी ती सतत पूर्ण आता मालिकेभर ती, अ, उभी असणार आहे. असा या कॅरेक्टरचा प्रवास आहे.
अ, काय सांगशील अ, ही सिरियल करताना किंवा अ, काय तू पॅरामीटर्स ठेवलं होते की ही करायची बाबा अशी भूमिका काय?
हा नाही, एकतर काम घेताना ते, अ, त्या कामा, काम करताना ती मजा आली पाहिजे त्या पात-, पात्र करताना, हे पण आहे.
हम्म.
आणि, अ, ते काय गोष्ट आहे हे पण मी बघते. सो इंट्रिगिंग गोष्ट आहे, अंधश्रद्धेला खतपाणी न घालणारी गोष्ट आहे. या माध्यमाद्वारे, या जॉनरद्वारे, हॉरर हा जो जॉनर आहे याच्यामध्ये हे सांगायचं की ही अंधश्रद्धाच आहे, हा समज आहे, हा, अ, याला दूरच करायचा आहे, हे, हे या, अ, मालिकेचं याचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे I said हो.
किती वेळ वावर आहे एकूणच तुझा स्क्रीनवरती, अ, जे तुझा तुला कॅरेक्टर दिलं या संदर्भात काय सांगशील?
वावर म्हणजे, अ, वावर भरपूर वेळ आहे, कारण, अ, ते भूतात मीच माझं कॅरेक्टर बऱ्याच गोष्टी घडवून आणत असतं, तर तसं काहीतरी वेगळं कॅरेक्टर कोणी घडवून आणणार नाहीये मालिकेत. त्याच्यामुळे हे जे गोदावरी हे कॅरेक्टर आहे तेच सगळं घडवून आणणार आहे या ह्याच्यामध्ये.
Yes, काय सांगशील प्रेक्षकांना?
काय एवढंच सांगेन, नक्की बघा आमची सिरियल <laughs> सन मराठीवर.
Thank you.